नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आमच्या आगरी लोकांची टम्म फुगणारी भाकरी आणि अगदी मऊसूत जशीच्या जशी दोन दिवस तुम्हाला राहील अशी भाकरी तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर वेळ न घालवता पाहूया आजची रेसिपी. तर आता उकड पिठाची भाकरी काढण्यासाठी इथे एक पातेलं ठेवलेलं आहे जाडबुंदाचं आणि त्याच्यामध्ये दोन वाट्या फुल भरून पाणी टाकलेलं आहे आणि ते छान असं उकळून घेणार आहोत. ह्या दोन वाट्या मी वापरल्यामुळे इथे तांदळाच्या पिठाच्या सव्वा दोन वाटी मी वापरणार आहे. तुम्ही जर का दोन वाट्या पिठाच्या घेतल्या तर पावणे दोन वाटी पाण्याचं घ्यायचे आहे, म्हणजे आपली भाकरी खूप सुंदर पद्धतीने आणि प्रमाणशीर पद्धतीने उकड तयार होते. तर आता इथे छान असं पाणी उकळलेलं आहे. तर आता आपण ह्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घेऊया. इथे आपण तांदळाचं पीठ घेताना कोणतेही तांदूळ घेतले तरी तुम्ही चालणार आहेत. अगदी पांढरी शुभ्र भाकरी जर पांढरे तांदूळ असेल तर पांढरे शुभ्र भाकरी आपली तयार होते आणि त्यातल्या त्यात जर जयाचे तांदूळ किंवा जाड्याचे तांदूळ असतील तर अगदीच मऊसूत भाकरी तयार होते. पण तुम्ही कोणत्याही प्रकारची भाकरीचं पीठ वापरू शकता. तर आता इथे मी तांदळाचं पीठ सगळं पातेल्यामध्ये टाकलेलं आहे आणि एक टोकदार असं वस्तूने हे तांदळाचं पीठ मिक्स करून घेत आहे. हे भाज उकड पीठ आहे, त्या उकडपिटाची भाकरी करताना ही उकड काढतानाच मेन आहे. त्या उकडपीठ व्यवस्थित उकड जर निघाली तर आपली भाकरी खूप छान पद्धतीने तयार होते, त्याचप्रमाणे तुटतसुद्धा नाही आणि मऊसूत अशी दोन दिवस राहते. तर आता इथे पहा, व्यवस्थित अशी उकड तयार झालेली आहे. इथे कोणत्याही प्रकारची उकड खराब झाली नाही किंवा प्रमाण व्यवस्थित असल्यामुळे व्यवस्थित अशी उकड तयार झालेली आहे. तर आता ही उकड तयार या उकडीला दोन मिनिटं झाकण ठेवून चांगली अशी वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे आपली भाकरी अगदीच तुटणारसुद्धा नाही आणि मऊसूत राहील. तर आता इथे दोन मिनिटं मी वाफे वाफ काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर पाहूया वाफ किती छान तयार झालेली आहे किंवा उकड किती छान तयार झालेली आहे पहा. तर आता ही उकड ह्या ताटामध्ये मी ओतून घेणार आहे आणि थोडीशी गार होईपर्यंत वाट बघणार आहे, कारण की ही उकड अगदीच गरम असताना जर भाज तुम्ही बा मळलीत तर ह्या भा उकडीने आपली बोटं भाजू शकतात. आणि जर का खूपच गार ही जर उकड तयार घेतलीत तर ही भाकरीचं पीठ चांगलं मळलं जात नाही, गुठळ्या राहतात. त्यामुळे ही भाकरीचे पीठ जे आहे ते मीडियम साईडवर गरम असतानाच ही भाकरीचे पीठ उकड आहे ते पीठ मळून घ्यायचं आणि हे पीठ मळताना हळूहळू पाणी घेऊन करायचं आहे, कारण की ही पाण्यावरचीच भाकरी आहे. मळतानासुद्धा पाणी आणि जेव्हा आपण हातावर थापतो भाकरी तेव्हासुद्धा पाणीच घेतलं जातं. तर आता हे पातेल्यातलं सगळं पीठ मी काढून घेते आणि थोडंसं पाणी कोमट हो पीठ जे आहे ते कोमट होऊन देते.
ह्या पिठाला चांगलं असं मळून घ्यायचं आहे. पाणी हाताला लावत लावत पीठ मळायचं आहे. जितका आपण मोदकाचे जेव्हा मोदक बनवतो तेव्हा जेव्हा पीठ भिजवतो तितकंच पाणी घेऊन हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता अशा पद्धतीने सर्व पीठ मी मळून घेते आणि मग भाकरी करायला घेते. तर ही रेसिपी पाहायला शेवटपर्यंत अजिबात विसरू नका, कारण की बऱ्याच टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा आहेत. कारण भाकरी करताना सुद्धा खूप टिप्स दिलेल्या आहेत तुम्हाला, अगदीच मोडायला नको म्हणून सुद्धा भाकरी कशी व्यवस्थित भाजली जाईल, त्याचबरोबर इथे भाकरी फुग कशी फुगेल, तर मग अशी फुगेल कशी, ते सुद्धा ट्रिक्समध्ये सांगितले आहे.
आता हे मळून झालेलं आहे. आता आपण ह्याचा गोळा करून घेऊया. तुम्हाला किती मोठी करायची भाकरी त्याप्रमाणे गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला छोटी जर करायची असेल, पहिले ट्राय करायचा असेल तर खूप मोठा गोळा घ्यायचा नाही, छोटा घ्यायचा. परत ही बोटं आतमध्ये चार घ्यायची, हा वरती बोट, हे इकडची चार बोटं, हे अशी करत जायचं आहे. पहा, असं गोल गोल फिरवत फिरवत जायचं आहे. मधला जो आहे तो व्यवस्थित असं वरती येत जातो, म्हणजे तो जास्तीचं पीठ असेल तो निघून जातो, असं होतो. हे असं काढून घ्यायचं आहे, पीठ बाजूला ठेवायचं आहे, दाबून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडे आपली एक भाकरीची तयार झालेली आहे, कडा सुटलेल्या आहे, उलटून घ्यायचं आहे. तोपर्यंत ही भाकरी परत करायला घ्यायची आहे. त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने पहिली भाकरी आपण केली ती दाबून घ्यायची असे. तोपर्यंत आपली ती भाकरी शेकते, म्हणजे हे एक भाकरी होतपर्यंत दुसरी भाकरी होते. अशा पद्धतीने इकडे असं दाबून घ्यायचं आहे. परत अशा पद्धतीने पाणी लावून घ्यायचं आहे आणि थापून घ्यायची भाकरी, दाबून घ्यायची तळव्यांच्या साहाय्याने, गोल फिरून घ्यायची, म्हणजे गोल होते भाकरी एकदम. आता तुम्हाला इथे परत पाणी लावावं लागेल आणि मग काय करायचं आहे, हे जे साईडचे आहेत या साईडच्या ह्या बोटाने आता सगळीकडे अशी दाबून घ्यायची आहे, म्हणजे साईडला पहिले तीन कळस पातळ होईल, मधना फाटणार नाही. मग साईडना जर पा पातळ झाली की मधना करायला वेळ जात नाही. त्याप्रमाणे सगळ्या काटा आपण अशा प्रकारे दाबून घ्यायचे, म्हणजे भाकरी मोठी होते. सगळीकडनं अशी दाबून घ्यायची आहे, गोल फिरून घ्यायची, म्हणजे भाकरी गोल राहते.
परत पाणी लावायचे आहे. हातावरच भाकरी आहे माझ्या, ह्याला हातावरची भाकरी म्हणतात, पाण्यावरची भाकरी म्हणतात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडत असेल आवडली असेल तर प्लीज जास्त जास्त चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझे नवीन नवीन व्हिडिओ आणि घरचे आपले पदार्थ तुमच्यापर्यंत पोच होतील. आणि तुमच्या मैत्रिणीपर्यंत पोच करण्यासाठी शेअरसुद्धा तितकीच करा. आणि साईडची बेल आयकॉन दाबल्यानंतर एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकने माझे व्हिडिओ पुढे जाण्यास काम करेल. आता ही बघा अशीच दाबून घ्यायची आणि मग नंतर मधून दाबून घ्यायची, म्हणजे ती मधून भाकरी अशी छानपैकी पण पातळ होऊन जाईल. ठेवूया इथे गॅसवरती तवा जो ठेवलेला आहे तो तापलाय की नाही हे पाहायचं आहे. तर आता आपण हा तवा भा तापलाय की नाही हे कसं पाहायचं, तर ह्यामध्ये पाणी शिंपडायचं आहे. पहा पाणी असं इकडे तिकडे सरकायला लागलेलं आहे, म्हणजे आपला तवा चांगला तापलेला आहे. मग आता आपण त्यामध्ये टाकून घेऊया भाकरी. तर भाकरी उचलून घेतलेली आहे हातावरती आणि ही हातावरची भाकरी उलट्या साईडला मी टाकणार आहे अशी. पहा ही झाली भाकरी तयार. आता आपण भाकरी चांगली भाजून घेऊया. हिला व्हायला खालच्या बाजूला व्हायला अगदी एकाच मिनिट तरी लागणार आहे. जेव्हा साईडना कडा सुटायला लागतात त्या टायमालाच ती भाकरी आपली उलटायची आहे, नाहीतर ती मोडू शकते. इथे पहा तुम्हाला इथे भाकरीची कडा इथे सुटताना दिसत आहेत. ही हातानेच आपल्याला ही उलटता येणार आहे. ही पहा अशी भाकरी ही उलटून घ्यायची आहे. परत व्यवस्थित अशी मध्यम गॅसवरती, आता स्लो नाही, मध्यम गॅसवरती. जर तुमचा खूप फास्ट असेल, मोठा गॅसची फ्लेम असेल तर ती मध्यम आचेवरती ठेवायची आहे, करपायला नको म्हणून. आणि त्याला एकाद मिनटं तरी शेक द्यायचा आहे व्यवस्थित. आता ही भाकरी आपल्याला होऊन द्यायची आहे. आता आपण एक मिनटं झालेला आहे, उलटून पाहूया. पहा इथे असे थोडे थोडे डाग असे आलेले आहेत, म्हणजे ही भाकरी व्यवस्थित आपली झालेली आहे खालच्या बाजूंना. आपलं आता आपोआपच याला फुगा असा यायला लागलेला आहे. इथे पहा, इथे जर का आपल्याला दाबून घ्यायचे आहे, इथे एक कापडाच्या साह्याने आपण ह्याला भाकरीला अशी दाबून घ्यायची इकडे तिकडे, मग छानपैकी ती वरती येते, म्हणजे दोन्ही बाजू दोन बाजूचे पदर असे सुटले जातात.
आता ही भाकरी दाबल्यामुळे अगदी टम्म फुगून वरती आलेली आहे पहा. आणि ही भाकरी तुम्ही दोन दिवस कशी
तर एकावर एक न टाकता अशा साईड साईड न टाकायच्या, म्हणजे त्याची वाफ निघून जाते. नंतर मग तुम्ही भाकरी अशा पद्धतीने टाकून ठेवायच्या, नंतर एकत्र केल्या तरी चालेल. आणि भाकरी आपली पहा किती नरम झालेली आहे एकदम.